नमस्कार. चला नजर टाकूया नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खरं सांगायचं तर हा आठवडा संरक्षण, तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय विकासाच्या बाबतीत खूपच इंटरेस्टिंग ठरलाय. चला बघूया काय काय घडलंय.
आठवड्याची सुरुवातच झाली एका धमाकेदार बातमीने. रशियाने चक्क अणु इंधनावर चालणाऱ्या एका नवीन क्रूज मिसाईलची यशस्वी चाचणी केली आणि साहजिकच संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं.
एकीकडे रशिया हे करत असताना दुसरीकडे आपला भारतही मागे नव्हता. आपणही अंतराळात एक मोठी झेप घेतली, आपल्या आजवरच्या सर्वात वजनदार कम्युनिकेशन सॅटेलाइटचं यशस्वी प्रक्षेपण करून.
तर मग या सगळ्या घडामोडी जरा सविस्तरपणे समजून घेऊया. आणि हो, विशेष गोष्ट म्हणजे या सगळ्या मोठ्या घटना एकाच आठवड्यात घडल्यात, त्यामुळे हा आठवडा खूप महत्त्वाचा ठरतो. चला मग सुरू करूया.
सगळ्यात आधी आपण आपल्या देशात काय घडलं ते पाहू. काही महत्वाची धोरणं आणि विकासाचे निर्णय घेतले गेले आहेत.
शिक्षण क्षेत्रात एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललं गेलंय. केंद्र सरकारची एक योजना आहे पीएम श्री नावाची. तर या महत्वाकांक्षी योजनेत नुकतंच एक राज्य सहभागी झालंय. ओळखलत का कोणतं राज्य आहे ते?
अगदी बरोबर, ते राज्य आहे केरळ. आता ह्या योजनेमुळे काय होणार, तर शाळांना एकदम मॉडेल स्कूल म्हणून डेव्हलप केलं जाईल. म्हणजे तिथे आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल, स्मार्ट क्लासरूम्स असतील आणि मुलांना एकदम उत्तम दर्जाचं शिक्षण मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही योजना 7 सप्टेंबर 2022ला सुरू केली होती आणि आता त्यात केरळचाही समावेश झालाय. चला आता जरा पर्यावरणाबद्दल बोलूया. नुकताच एअर क्वालिटी इंडेक्स जाहीर झालाय, तर त्यानुसार आपल्या भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर कोणतं ठरलंय माहितीये का?
अरे वा, या यादीत तर आपल्या महाराष्ट्रानेच बाजी मारलीय. पहिल्या क्रमांकावर आहे आपलं पुणे शहर, त्यानंतर दुसऱ्या नंबरवर मुंबई आणि तिसऱ्या नंबरवर नाशिक. म्हणजे पहिले तिन्ही क्रमांक महाराष्ट्राकडे. चौथ्या क्रमांकावर गुजरातचं अहमदाबाद आहे आणि पाचव्यावर मध्य प्रदेशमधलं भोपाळ. आता एक नजर टाकूया देशातल्या सर्वात मोठ्या राज्यातल्या एका मोठ्या बदलावर. उत्तर प्रदेशात एका नवीन जिल्ह्याची घोषणा झालीय. हा त्यांचा 76वा जिल्हा असणार आहे. काही अंदाज आहे काय नाव असेल या जिल्ह्याचं?
तर या नवीन जिल्ह्याचं नाव आहे कल्याण सिंह नगर. आणि याचबरोबर उत्तर प्रदेशात आता एकूण जिल्ह्यांची संख्या झाली आहे 76. बरं, आता देशांतर्गत घडामोडीनंतर वळूया टेक्नॉलॉजी आणि इंटरनॅशनल लेव्हलवर भारताने काय कमाल केली आहे त्याकडे.
आपली इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था यांनी पुन्हा एकदा एक मोठा टप्पा गाठलाय. इस्रोने भारताचा आजवरचा सर्वात वजनदार कम्युनिकेशन सॅटेलाइट लॉन्च केलाय. त्याचं नाव काय आहे सांगू शकाल?
या सॅटेलाइटचं नाव आहे CMS-03. भारताच्या स्पेस जर्नीमधला हा एक खूप मोठा माइलस्टोन आहे असं म्हटलं जाते.
आणि याचं वजन ऐकून आश्चर्य वाटेल, जवळपास 4400 किलोग्रॅम आहे. विचार करा, केवढं वजनदार असेल हे. म्हणूनच हा भारतीय भूमीवरून लॉन्च झालेला आजवरचा सर्वात हेवी कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे. याला LVM-3 रॉकेटने जिओसिंक्रोनस ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये पाठवण्यात आलं. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे तेच LVM-3 rocket आहे जे आपल्या यशस्वी चंद्रयान 3 मिशनसाठी वापरलं गेलं होतं. आता या CMS-03मुळे आपल्या देशात आणि समुद्राच्या आसपासच्या भागांमध्ये कम्युनिकेशन सर्व्हिसेस आणखी स्ट्रॉंग होणार आहेत.
चला, आता जरा जागतिक स्तरावर काय घडतंय आणि डिफेन्स सेक्टरमध्ये काय प्रगती झालीये ते बघूया.
जगाच्या मिलिटरी टेक्नॉलॉजीमध्ये एक मोठी घडामोड झाली आहे. कोणत्या देशाने अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज मिसाईलची यशस्वी टेस्ट केली आहे?
उत्तर आहे रशिया. त्यांनी बुरेवेस्निक नावाचं हे न्यूक्लिअर पॉवर्ड क्रूज मिसाईल यशस्वीपणे टेस्ट केलं. आता हे एक न्यूक्लिअर वेपन असल्यामुळे या टेस्टचे परिणाम जगाच्या डिफेन्स पॉलिटिक्सवर खूप दूरगामी होऊ शकतात.
आता एका ऐतिहासिक इंटरनॅशनल कराराविषयी बोलू. दिवसेंदिवस वाढणाऱ्या सायबर क्राईमला रोखण्यासाठी तब्बल 72 देश एकत्र आले आहेत आणि त्यांनी एका महत्त्वाच्या करारावर सही केली आहे. काय आहे या कराराचं नाव?
या कराराला हनोई कन्व्हेन्शन असं नाव दिलं गेले आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण सायबर क्राईमला रोखण्यासाठी आणि त्याला मिळून उत्तर देण्यासाठी हे जगातलं पहिलं कायदेशीररित्या बंधनकारक असणारं जागतिक कन्व्हेन्शन आहे.
ओके, डिफेन्स आणि टेक्नॉलॉजी झालं. आता वळूया स्पोर्ट्सकडे. आपल्यासाठी अभिमानास्पद असे काही क्षण आहेत, ते पाहूया.
इंडियन स्पोर्टच्या इतिहासात एक मोठी कामगिरी झाली आहे. अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताला पहिल्यांदाच गोल्ड मेडल मिळालंय. कोणी जिंकलं असेल बरे हे?
हे गोल्ड मेडल जिंकलंय सुजीत कळकळ यांनी. पुरुषांच्या 65 किलो फ्रीस्टाईल गटात त्यांनी ही जबरदस्त कामगिरी केली. आणि नाव लक्षात ठेवायला पण किती सोपं आहे, क वरून कळकळ आणि क वरून कुस्ती. आहे की नाही सोपं?
सुजितचा या ऐतिहासिक विजयाने टीमचा आत्मविश्वास तर नक्कीच वाढला असेल, पण ओव्हरऑल स्पर्धेत भारताची कामगिरी कशी होती? मेडल टॅलीमध्ये आपण कितव्या क्रमांकावर होतो?
तर बघा, या स्पर्धेत भारताने एकूण 9 मेडल्स जिंकले. त्यात सुजितचं एक गोल्ड, 2 सिल्वर आणि 6 ब्रॉन्झ मेडल्स होते. या दमदार कामगिरीमुळे आपण मेडल टॅलीमध्ये सातव्या क्रमांकावर राहिलो आणि जपानने 6 गोल्ड मेडल जिंकून पहिलं स्थान मिळवलं.
तर या आठवड्यातल्या सगळ्या घडामोडी पाहिल्या की एक प्रश्न मनात येतोच. मग ते इस्रोचे विक्रम असोत, डिफेन्स सेक्टरमधल्या जागतिक घडामोडी असोत किंवा स्पोर्ट्समधले हे ऐतिहासिक विजय, या सगळ्या क्षेत्रांमध्ये एक देश म्हणून आपलं जागतिक स्थान कसं बदलतंय, नाही का? यावर विचार करायला हवा. आपल्याला काय वाटतं याबद्दल?